नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एकदम जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. स्वप्न पडली उषःकाळाची, हाती मात्र अंधकार. स्वप्न पडली उषःकाळाची, हाती मात्र अंधकार. देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात. देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काजळ रात, मराठवाड्याची काजळ रात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. ब्रिटिश राजवटीच्या 150 वर्षाच्या जोखडातून मुक्ती मिळाल्याचा दिवस. अवघा देश स्वातंत्र्याचा जल्लोष करीत होता, मात्र मराठवाडा गुलामीतच होता. कारण आपल्या प्रदेशावर हैदराबादच्या निजाम संस्थानाची सत्ता होती. त्या काळी भारतात जेवढी संस्थाने होती त्यात सर्वात मोठे संस्थान हे निजामाचे होते. देश स्वतंत्र होताच सर्व संस्थाने भारतात सामील झाली, पण निजामाने मात्र सामील होण्यास नकार दिला. हैदराबाद संस्थानात तेलंगणा, कर्नाटक व मराठवाडा असा प्रदेश निजामाच्या आधिपत्याखाली होता. भरपूर लोकसंख्या व अतिशय समृद्ध असा प्रदेश असल्यामुळे निजामाला सत्ता सोडवत नव्हती. शेवटी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीसंग्राम लढा सुरू झाला. त्याला मोडून काढण्यासाठी निजामाचे सेनापती कासिम रिझवी याने जनतेचा छळ करण्यास सुरुवात केली. स्वामी रामानंद तीर्थ यांच्याबरोबर अनेक नेत्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता चळवळीत सहभाग घेतला. हळूहळू जनतेचा सहभाग वाढला आणि हा लढा तीव्र झाला.
अनेक नेत्यांनी आपले प्राण पणाला लावले आणि लढ्याला बळ दिले. हा लढा जय हिंद चळवळ या नावानेही ओळखला जातो. शेवटी निजाम शरण येत नाही हे पाहून 13 सप्टेंबर 1948 रोजी भारत सरकारने पोलीस कारवाई सुरू केली. 15 सप्टेंबरला औरंगाबाद सर करून हैदराबादकडे फौजा रवाना झाल्या. निजामाची सर्व बाजूंनी कोंडी झाली आणि 17 सप्टेंबर रोजी निजामाचा सेनापती याने शरणागती पत्करली आणि निजामही शरण आला. अशा प्रकारे 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाच्या जोखडातून मराठवाडा आणि इतर प्रदेश स्वतंत्र होऊन हा संग्राम यशस्वी झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर एका वर्षानंतर खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र भारताचे नागरिक झालो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.